माझ्या प्रिय देशवासियांनो स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला तुम्हा सर्वांना मनापासून शुभेच्छा देते प्रत्येक भारतीय व्यक्ती स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन जोशाने आणि उत्साहाने साजरे करते ही आपल्या सर्वांसाठी अभिमानास्पद गोष्ट आहे हे दिवस आपल्या भारतीयत्वाच्या गौरवाचे विशेष जाणीव करून देतात पंधरा ऑगस्टचा दिवस आपल्या सामूहिक स्मृतीमध्ये खोलवर कोरला गेला आहे दीर्घकालीन वसाहतवादी राजवटी दरम्यान देशवासियांच्या अनेक पिढ्यांनी हे स्वप्न पाहिलं होत एक दिवस देश स्वतंत्र होईल देशाच्या प्रत्येक भागात राहणारे पुरुष आणि स्त्रिया वृद्ध आणि तरुण सर्वजण परकीय राजवटीच्या श्रंखला तोडून टाकण्यासाठी व्याकुळ झाले होते त्यांच्या संघर्षामध्ये निराशेचा नव्हे तर सशक्त आशेचा भाव होता आशेचा हाच भाव स्वातंत्र्यानंतर आपल्या प्रगतीला ऊर्जा देत आला आहे ऊर्जा देत उद्या जेव्हा आपण आपल्या तिरंग्याला अभिवादन करत असो तेव्हा ज्या स्वातंत्र्य सैनिकांच्या त्यागाच्या बळावर अठ्याहत्तर वर्षांपूर्वी पंधरा ऑगस्टच्या दिवशी भारताला स्वातंत्र्य प्राप्ती झाली त्या सर्वांनाही आपण श्रद्धांजली अर्पण करू आपलं स्वातंत्र्य पुन्हा प्राप्त करून घेतल्यावर आपण अशा लोकशाहीच्या वाटेवर पुढे निघालो ज्यामध्ये सर्व प्रौढांना मतदानाचा अधिकार होता दुसऱ्या शब्दात सांगायचं तर आपल्या नियतीला आकार देण्याचा अधिकार आपण भारतीयांनी स्वतः प्रती अर्पण केला अनेक लोकशाही व्यवस्थांमध्ये लिंग धर्म आणि अन्य आधारांवर लोकांच्या मताधिकारावर निर्बंध असत पाबंदिया होती पण आपण असं केलं नाही अनेक भारतीयांनी लोकशाहीचा यशस्वी अंगीकार केला लोकशाहीचा अंगीकार म्हणजे आपल्या प्राचीन लोकशाही मूल्यांची सहज अभिव्यक्ती होती भारतभूमी ही जगातील सर्वात प्राचीन गणराज्यांची भूमी आहे तिला लोकशाहीची जननी म्हणणं सर्वथा योग्य आहे आपण अंगीकारलेल्या संविधानाच्या आधारशिलेवर आधार आपल्या लोकशाहीचा प्रासाद उभारला गेला आहे निर्मित हुआ आहे लोकशाही कार्यशैलीला बळकटी देणाऱ्या लोकशाहीवर आधारित अशा संस्थांची निर्मिती आपण केली कार्यशैली मजबूती मिली आपल्यासाठी आपलं संविधान आणि आपली लोकशाही यांचं स्थान सर्वोच्च आहे भूतकाळाकडे पाहताना देशाच्या फाळणीमुळे झालेली पीडा आपण कदापि विसरता कामा नये आज आपण विभाजन विभीषिका स्मृती दिवस पाळला फाळणीमुळे हिंसेचं भयानक दर्शन घडलं आणि लक्षावधी लोकांना नाईलाजाने विस्थापित व्हावं लागलं इतिहासातल्या चुकांना बळी पडलेल्या लोकांना आज, आज आपण श्रद्धांजली अर्पण करतो हो। आहोत प्रिय देशबांधवांनो आपल्या लोकशाहीची सुदृढता कायम राखण्यासाठी स्तंभाचं कार्य करणाऱ्या चार मूल्यांचा आपल्या संविधानात उल्लेख आहे ती मूल्य म्हणजे न्याय स्वातंत्र्य समता आणि बंधुता आपल्या संस्कृतीच्या या सिद्धांतांना आपण स्वातंत्र्य संग्रामाच्या काळात पुन्हा एकदा जिवंत केलं मला असं वाटतं की व्यक्तीच्या प्रतिष्ठेची संकल्पना जपणारी वागणूक मिळण्याचा अधिकार सर्वांना आहे आरोग्य सेवा आणि शिक्षण सुविधांपर्यंत समान पद्धतीने सर्वांच्या आवाक्यात असल्या पाहिजे सर्वांना समान संधी मिळाली पाहिजे जे लोक पारंपरिक व्यवस्थेमुळे वंचित राहिले होते त्यांना मदतीची गरज होती या सिद्धांतांना सर्वोच्च स्थान देत आपण एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये एक नवा प्रवास सुरू केला दीर्घकालीन परकीय राजवटीनंतर स्वातंत्र्य प्राप्तीच्या वेळी भारत घोर दारिद्र्याच्या समस्येशी झुंजत होता लेकिन। परंतु तेव्हापासून ते आतापर्यंतच्या वर्षात आपण सर्व क्षेत्रांमध्ये असामान्य प्रगती केली आहे आत्मनिर्भर राष्ट्र म्हणून घडण्याच्या वाटेवर भारतानं मोठी वाटचाल केली आहे आणि दुर्दम्य आत्मविश्वासानं तो पुढे जात आहे आर्थिक क्षेत्रातलं आपलं यश स्पष्टपणे दिसू शकतं गेल्या आर्थिक वर्षात साडे सहा टक्के इतका जी वृद्धी दर सांभाळत भारत जगातल्या प्रमुख अर्थव्यवस्थांमध्ये सर्वाधिक वेगाने प्रगती करणारा देश ठरला आहे जागतिक अर्थव्यवस्थेसमोर समस्या उभ्या असूनही देशांतर्गत मागणीत वेगाने वाढ होत आहे चलनवाढीवर नियंत्रण कायम आहे निर्यातीत वाढ होत आहे सर्व प्रमुख निर्देशांक अर्थव्यवस्थेची स्थिती बळकट असल्याचं दाखवत आहेत आपल्या श्रमिक आणि शेतकरी बंधू भगिनींच्या कठोर परिश्रम आणि समर्पणाबरोबरच हा विचारपूर्वक केलेल्या सुधारणा आणि कुशल आर्थिक व्यवस्थापनाचाही परिणाम आहे सुशासनाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात लोकांना दारिद्र्यातून बाहेर काढण्यात आला आहे सरकार गरिबांसाठी अनेक कल्याणकारी योजना राबवत आहे जे लोक दारिद्र्य रेषेतून आले परंतु अशा कवच उपलब्ध आहे जेणेकरून ते पुन्हा एकदा दारिद्र्य रेषेखाली ढकलले जाऊ नयेत सामाजिक सेवांवरील वाढत्या खर्चात हे कल्याणकारी प्रयत्न प्रतिबिंबित होतात उत्पन्नातील विषमता कमी होत चालली आहे प्रादेशिक ही कमी होत आहे पूर्वी आर्थिक कामगिरीसाठी ओळखली जाणारी राज्य आणि प्रदेश आता आपली खरी क्षमता दाखवून देत आहेत आणि आघाडीवरच्या राज्यांशी बरोबरी करण्याच्या दिशेने पुढे जात आहे आपले आघाडीवरचे व्यावसायिक लघु आणि मध्यम उद्योजक आणि व्यापारी यांनी नेहमीच काहीतरी करून दाखवण्याची भावना व्यक्त केली आहे परिचय दी आहे समृद्धी निर्माण करण्याच्या मार्गात येणारे अडथळे दूर करण्याची गरज होती गेल्या दशकभरात पायाभूत सुविधांच्या क्षेत्रात घडून आलेल्या विकासावरून हे स्पष्टपणे दिसून येते आपण भारतमाला प्रकल्पांतर्गत राष्ट्रीय महामार्गांच्या जाळ्याचा विस्तार आणि मजबूतीकरण केला आहे रेल्वेने हे नवोन्मेषाला प्रोत्साहन दिलं असून अद्ययावत तंत्रज्ञानाने युक्त नव्या प्रकारच्या रेल्वे गाड्या आणि डब्यांचा वापर होऊ लागला आहे उपयोग काश्मीर खोऱ्यात रेल्वे वाहतुकीचा शुभारंभ करण हे एक प्रमुख यश आहे उर्वरित भारताशी खोऱ्याचा रेल संपर्क झाल्यामुळे त्या क्षेत्रातल्या व्यापार आणि पर्यटनाला प्रोत्साहन मिळेल आणि नव्या आर्थिक संधींची कबाड उघडली जातील काश्मीरमध्ये अभियांत्रिकेचं हे असामान्य यश हे आपल्या देशासाठी एक ऐतिहासिक असा महिलाचा दगडच आहे देशात वेगानं शहरीकरण होत आहे त्यामुळे शहरांची स्थिती सुधारण्याकडे सरकार विशेष लक्ष देत आहे शहरी वाहतुकीच्या प्रमुख विशेष लक्ष देत सरकारनं मेट्रो रेल सुविधांचा विस्तार केला आहे गेल्या दशकभरात मेट्रो रेल सेवेच्या सुविधांनी युक्त अशा शहरांची संख्या अनेक पटींनी वाढली आहे शहरांचा कायापालट आणि शहरी परिवर्तनासाठी अटल मिशन आहे अमृत ने हे नळाद्वारे पाणी पुरवठा विश्वासार्ह पद्धतीने होईल आणि सांडपाणी वाहून नेण्याची सुविधा उपलब्ध असेल जगण्याच्या पायाभूत सुविधांवर नागरिकांचा अधिकार आहे अशी सरकारची भूमिका आहे जल जलजीवन अभियानांतर्गत ग्रामीण घरांमध्ये नळाने पाणी पोहोचवण्यात प्रगती होत आहे आयुष्मान भारत ही तशा प्रकारचे जगातली सर्वात मोठी आरोग्य सेवा योजना असून त्या अंतर्गत विविध पावले उचलली गेली आहेत त्या प्रयत्नांचा परिणाम म्हणून आरोग्य सेवा क्षेत्रात क्रांतिकारी बदल घडून आलेले दिसतात या योजने अंतर्गत आतापर्यंत पंचावन्न अधिक सुरक्षा लोकांना कवच प्रदान, प्रदान करण्यात आला आहे सरकारनं सत्तर वर्ष आणि त्यावरील वयाच्या सर्व ज्येष्ठ नागरिकांना त्यांचं उत्पन्न कितीही असलं तरी या योजनेची सुविधा उपलब्ध करून दिली आहे आरोग्य सुविधा आवाक्यात असण्याविषयीच्या असमानता दूर झाल्यामुळे गरीब आणि कनिष्ठ मध्यमवर्गीयांना देखील शक्य तितक्या सर्वोत्तम आरोग्य सुविधा उपलब्ध होत आहेत या डिजिटल युगात स्वाभाविकपणे भारतातली सर्वाधिक प्रगती माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात झाली आहे सूचना प्रौद्योगिकी क्षेत्र होईल जवळपास सर्वच गावांमध्ये फोर जी मोबाईल कनेक्टिव्हिटी उपलब्ध आहे उर्वरित काही हजार गावांमध्येही लवकरच ही सुविधा पोहोचवण्यात येईल यामुळे पैसे भरण्याचं डिजिटल तंत्रज्ञान आपलं करणं मोठ्या प्रमाणात शक्य झालं आहे डिजिटल पेमेंटच्या क्षेत्रात भारत कमी काळातच जगातला आघाडीवरचा देश बनला आहे यामुळे थेट लाभ हस्तांतरणातही प्रोत्साहन मिळालं आहे आणि लक्षित लाभार्थ्यांपर्यंत कल्याणकारी योजनांचा निधी कोणत्याही अडथळ्याशिवाय आणि गळतीशिवाय पोहोचण्याची खात्री होत आहे जगभरात होणाऱ्या एकूण डिजिटल व्यवहारांपैकी अर्ध्याहून अधिक व्यवहार भारतात होतात अशा परिवर्तनांनी एका गतिमान डिजिटल एक अर्थव्यवस्थेची निर्मिती झाली असून देशाच्या स्थूल देशांतर्गत उत्पन्नात देशा तिचं योगदान वर्षागणित उंचावत चाललं आहे कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे एआय हा तंत्रज्ञानातल्या प्रगतीचा पुढचा टप्पा असून तिनं आपल्या जीवनात तिचं स्थान निर्माण केलं आहे देशाच्या ए आय क्षमता सशक्त करण्यासाठी सरकारनं इंडिया ए आय अभियान सुरू केलं आहे या अभियानांतर्गत भारताच्या विशिष्ट गरजा भागवणारी प्रतिमान विकसित केली जातील वर्ष दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारत जागतिक दर्जाचं कृत्रिम बुद्धिमत्ता केंद्र व्हावा अशी आपली आकांक्षा आहे त्या दिशेने सर्वसामान्य लोकांसाठी तांत्रिक प्रगतीचा सर्वोत्तम उपयोग आणि प्रशासन व्यवस्थेत सुधारणा करून त्यांचं जीवन, जीवन, जीवन अधिक चांगलं करण्यावर विशेष लक्ष दिलं जाणार आहे सामान्य जनतेचं जीवन अधिक चांगलं करण्यासाठी व्यवहार जीवन सुलभतेवरही तितकाच भर दिला आहे सीमांत किंवा वंचित लोकांपर्यंत मदत पोहोचेल आणि त्यांना नवीन संधी मिळतील तेव्हा खऱ्या अर्थाने विकास अर्थपूर्ण ठरतो त्याखेरीज आपण शक्य त्या प्रत्येक क्षेत्रात अधिक आत्मनिर्भर होत आहोत याद्वारे आपला आत्मविश्वास उंचावला आहे आणि विकसित भारत घडवण्याच्या आपल्या प्रवासाचा वेगही वाढला आहे गेल्या आठवड्यात सात ऑगस्टला देशात राष्ट्रीय हातमाग दिवस साजरा झाला आपल्या विणकरांचा आणि त्यांच्या उत्पादनांचा सन्मान करण्याच्या उद्देशानं हा दिवस साजरा केला जातो आपल्या स्वातंत्र्य दरवर्षी हा दिवस साजरा केला जातो भारतीय कारागीर आणि शिल्पकारांनी घाम गाळून कष्टपूर्वक आणि अतुलनीय कौशल्यानं निर्माण केलेल्या उत्पादनांना प्रोत्साहन देण्यासाठी महात्मा गांधींनी स्वदेशीची भावना अधिक बळकट केली होती स्वदेशीची भावना और मजबूत किया था स्वदेशीचा विचार मेक इन इंडिया आणि आत्मनिर्भर भारत अभियान अशा राष्ट्रीय प्रयत्नांना प्रेरणा देत आला आहे आपण आपल्या देशात तयार झालेली उत्पादन विकत घेऊ आणि वापरू असा संकल्प आपल्या सर्वांना सोडायचा आहे प्रिय देशबांधवांनो सर्वांगीण आर्थिक विकास आणि त्याला पूरक अशा सामाजिक क्षेत्रातल्या प्रयत्नांच्या बळावर भारत दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत एक विकसित अर्थव्यवस्था म्हणून घडण्याच्या मार्गावर पुढे जात आहे अमृत काळाच्या या टप्प्यावर पुढे जाण्याच्या राष्ट्रीय यात्रेत सर्व देशवासीय यथाशक्ती सर्वाधिक योगदान देतील असं मला वाटतं माझ्या मते प्रगतीच्या या वाटेवर समाजातले तीन वर्ग आपल्याला पुढे घेऊन जाते इस मार्ग पर ते तीन वर्ग म्हणजे आपला वर्ग युवा वर्ग हमारे युवा, स्त्रिया आणि दीर्घकाळापासून वंचित असलेले समुदाय अंतिमत आता आपल्या युवकांना स्वतःची स्वप्न साकारण्यासाठी अनुकूल परिस्थिती मिळाली आहे राष्ट्रीय शिक्षण धोरणाच्या माध्यमातून दूरगामी बदल करण्यात आले आहेत शिक्षणाला जीवन कौशल्यांना परंपरेशी जोडलं गेलं आहे वेगाने वाढत उद्योजकतेची आकांक्षा असणाऱ्या सरकारनं सर्वाधिक अनुकूल वातावरण उपलब्ध करून दिलं आहे युवा प्रतिभेच्या ऊर्जेतून शक्ती प्राप्त करून आपल्या अंतराळ कार्यक्रमाचा अभूतपूर्व विस्तार झाला आहे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाच्या शुभांशु शुक्लाच्या प्रवासानं एका संपूर्ण पिढीला उत्तुंग स्वप्न पाहण्याची प्रेरणा दिली आहे याची मला खात्री आहे गगनयान या, या आगामी मानव अवकाश उड्डाण कार्यक्रमासाठी हा अंतराळ प्रवास अत्यंत सहाय्यभूत सिद्ध होईल नव्या आत्मविश्वासानं परिपूर्ण असे आपले युवक युवती क्रीडा जगतात आपली ओळख निर्माण करत आहेत उदाहरणार्थ बुद्धिबळात भारताच्या युवा वर्गाचं जसं वर्चस्व प्रस्थापित झालं आहे तसं पूर्वी कधीही नव्हतं राष्ट्रीय क्रीडा धोरण दोन हजार पंचवीसच्या उद्दिष्टांनुसार अशा आमूलाग्र परिवर्तनाची कल्पना आपण करत आहोत ज्याच्या बळावर भारत एक जागतिक क्रीडा महासत्ता म्हणून उदयाला येईल महाशक्ती के रूप मे उभरेगा आपल्या कन्या आपल्या अभिमान बिंदू आहेत संरक्षण आणि सुरक्षा यासह हो प्रत्येक क्षेत्रात अनेक अडथळे पार करून त्या पुढे जात आहेत खेळ म्हणजे उत्कृष्टता सबलीकरण आणि क्षमतांचं महत्वाचं निदर्शक असं मानलं जात जागतिक बुद्धिबळ अजिंक्यपदासाठी फिडे महिला विश्वचषक स्पर्धेचा अंतिम सामना भारताचीच एकोणीस वर्षीय कन्या आणि अडतीस वर्षीय महिला यांच्यात खेळला गेला आपल्या स्त्रियांची पिढी गणिक उंचावर गेलेली शाश्वत सातत्यपूर्ण आणि जागतिक स्तरावरची उत्कृष्टता या यशामुळे या अधोरेखित होते रेखांकित करते रोजगारामध्ये स्त्री पुरुष विषमता कमी होत आहे नारी शक्ती बंधन अधिनियमामुळे महिला सक्षमीकरण ही केवळ घोषणा न राहता यथार्थ ठरत आहे अनुसूचित जाती अनुसूचित जमाती मागासवर्गीय आणि अन्य समुदायांचे लोक हा आपल्या समाजातला एक मोठा भाग आहे या समुदायांचे लोक आता वंचित असण्याच्या शिक्क्यातून बाहेर येत आहेत त्यांच्या सामाजिक आणि आर्थिक आकांक्षा साकारण्यासाठी सक्रिय प्रयत्नांच्या माध्यमातून सरकार त्यांना मदत करत आला आहे सरकार उनकी सहायता करते आ रही आपली खरी क्षमता प्राप्त करण्याच्या दिशेने भारत आता आणखी वेगाने मार्गक्रमण करत आहे आपल्या सुधारणा आणि धोरणांमुळे विकासाचा एक प्रभावी मंच तयार झाला आहे प्रभावी मंच तयार या तयारीच्या बळावर मला एक उज्ज्वल भवितव्य दिसत आहे उज्ज्वल भविष्य त्यामध्ये आपल्या सामूहिक समृद्धी आणि संपन्नते समृद्धी आपण सगळे उत्साहपूर्वक योगदान देत आहोत असं भावी चित्र मला दिसत भ्रष्टाचाराप्रती शून्य सहिष्णुता अंगीकारून अविरत सुशासनाच्या साथीनं आपण त्या भविष्याकडे वाटचाल करत आहोत या संदर्भात मला महात्मा गांधी यांचं महत्वपूर्ण दांभिकता हे लोकशाहीचे अपरिहार्य परिणाम असता कामा नयेत गांधीजींच्या या आदर्शाला मूर्तरूप देण्याचा आणि भ्रष्टाचाराचं समूळ उच्चाटन करण्याचा संकल्प आपण सर्वजण सोडूया प्रिय देशबांधवांनो यावर्षी आपल्याला दहशतवादाचा प्रहार सोसावा लागला काश्मीर मध्ये फिरायला गेलेल्या निष्पाप नागरिकांची, नागरिकांची हत्या अतिशय भ्याड आणि अत्यंत अमानुष होते भारतानं पोलादी संकल्पासह निर्णायक पद्धतीनं याला प्रत्युत्तर दिलं ऑपरेशन सिंदूरनं हे दाखवून दिलं की जेव्हा राष्ट्राच्या सुरक्षेचा प्रश्न उभा राहतो तेव्हा आपली सैन्य दल कोणत्याही परिस्थितीशी दोन हात करण्यासाठी संपूर्ण समर्थ असल्याचं सिद्ध करतात सामरिक स्पष्टता आणि तांत्रिक स्पष्टता दक्षता यांच्या बळावर आपल्या सैन्यानं सीमापार दहशतवादी मला खात्री आहे की दहशतवादाविरोधात ऑपरेशन सिंदूर एक जाज्वल्य उदाहरण म्हणून इतिहासात नोंदलं जाईल प्रत्युत्तरादाखल आपण केलेल्या कारवाईचं सर्वात मोठं वैशिष्ट्य आपली एकता हेच होतं शक्ती आपल्याला विभाजित पाहू इच्छितात त्या सर्वांसाठी ही एकता हेच सडेतोड उत्तर आहे भारताचा दृष्टिकोन स्पष्ट करण्यासाठी विविध देशांमध्ये गेलेल्या खासदारांच्या बहुपक्षीय प्रतिनिधी मंडळांमध्येही हीच एकता दिसून आली जागतिक समुदायानंही आपल्या पवित्र्याची दखल घेतली की भारत आक्रमणकारी तर होणार नाही परंतु आपल्या नागरिकांच्या रक्षणासाठी प्रत्युत्तराची कारवाई करण्यात तिळमात्र कुचराईही करणार नाही संरक्षण क्षेत्रात आत्मनिर्भर भारत अभियानाची परीक्षा परीक्षाही ऑपरेशन सिंदूरच्या वेळी बघितली गेली आपण योग्य मार्गावर आहोत हे आता सिद्ध झालं आहे ही रास्ते पर है आपल्या संरक्षण विषयक बहुतांश गरजा भागवण्यात आपण आत्मनिर्भर झालो असण्याच्या निर्णायक स्तरापर्यंत आता आपलं स्वदेशी उत्पादन पोहोचलं आहे या यशानं स्वतंत्र भारताच्या संरक्षण इतिहासात एक नवा अध्याय गुंफला गेला आहे प्रिय देशबांधवांनो या निमित्ताने मी आपणा सर्वांना आग्रह करू इच्छिते की पर्यावरणाच्या संरक्षणासाठी आपण शक्य ते सर्व प्रयत्न करावेत हवामान बदलाच्या आव्हानाशी दोन हात करण्यासाठी आपल्याला स्वतःमध्येही काही बदल करावे लागतील आपल्या सवयींमध्ये आणि जगाकडे पाहण्याच्या दृष्टिकोनात आपल्याला परिवर्तन करावं लागेल आपल्याला आपल्या धरती नद्या पर्वत झाड झोडप आणि जीवजंतूंबरोबरच्या आपल्या संबंधांमध्ये बदल करावा लागेल आपण सर्वजण आपल्या योगदानानं एक अशी पृथ्वी मागे सोडून जाऊ जिथे जी जीवन आपल्या नैसर्गिक स्वरूपात बहरत राहील देशबांधवांनो आपल्या सीमांचं रक्षण करणारे सैनिक पोलीस आणि केंद्रीय सशस्त्र पोलीस दलांकडे माझं विशेष लक्ष जात आहे न्यायमंडळ आणि नागरी सेवांच्या सदस्यांनाही मी शुभेच्छा देते परदेशांमधल्या भारतीय दूतावासांमध्ये कार्यरत भारतीय अधिकारी आणि अनिवासी भारतीय यांनाही माझ्याकडून स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा मी पुन्हा एकदा आपण सर्वांना स्वातंत्र्य दिनानिमित्त शुभेच्छा देते धन्यवाद जय हिंद जय भारत